मी आलो, मी पाहिले आणि मी जिंकलो. स्वतःच्या दोन वडिलांच्या वेगवेगळ्या विचारधारेबद्दल बोलताना रॉबर्ट कियोसाकी असे म्हणतात की तुम्हाला पैसा कमावण्यासाठी पैशाच्या मागे लागायचे आहे की पैशाला आपल्यासाठी कामाला लावायचे आहे. हीच गोष्ट तो त्याच्या एका वडिलांकडून शिकला, पण दुसऱ्या वडिलांमुळे ती सहज आत्मसात करणं शक्य झालं. म्हणजे त्यांचे रिच डॅड आणि पुअर डॅड. लेखकाच्या आयुष्यात दोन वडिलांचा सहवास लाभला. एक त्याचे खरे वडील हायली एज्युकेटेड, नोकरी करणारे, पण आर्थिक परिस्थिती संघर्षात गेलेली आणि दुसरे त्याच्या मित्राचे वडील अर्धवट शिक्षण घेणारे, पण करोडोंचा बिझनेस चालवणारे. दोघांनी रॉबर्टला वेगवेगळे सल्ले दिले, पण त्याच्या जीवनात खोलवर परिणाम झाला त्याच्या दुसऱ्या वडिलांचा, अर्थात श्रीमंत वडिलांचा. त्यांनी सांगितले की पैशाच्या मागे पळू नका, पैशाला आपल्या मागे पळवा. रिच डॅडकडून ज्या 6 गोष्टी शिकल्या त्या रॉबर्टने तुमच्या समोर मांडल्या आहे. आयुष्यभर तुम्ही नुसते नोकरी करत राहणार आहे की पैसा वाचवून त्यालाही कामाला लावणार आहात? आर्थिक स्वातंत्र्य अनुभवायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण इथून पुढे तुमचं आयुष्य बदलणार आहे. Chapter 1. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा पहिला अध्याय शिकवतो. श्रीमंत लोक पैशांसाठी काम करत नाहीत. शाळेत शिकत असताना रॉबर्टला वाटले की आपण दुसऱ्या मुलासारखे श्रीमंत का नाही? स्वतःच्या गाडीत शाळेत का जाऊ शकत नाही? आपल्याकडे महागड्या वस्तू का नाही? त्यावेळेस तो वडिलांना विचारतो, आपण कसे श्रीमंत होऊ शकतो? त्यावेळेस त्याचे वडील म्हणतात की तू तुझं डोकं चालव. पाचवीत शिकणारा शाळेतला मुलगा काय करणार? पण इथूनच रॉबर्टच्या जीवनाची श्रीमंत होण्याकडे सुरुवात झाली. त्याचवेळी त्याने आणि त्याचा मित्र माईकने निर्णय केला की श्रीमंत होण्याचा. त्यासाठी त्यांना सर्वात सोपा व्यवसाय सुरू करण्यासाठी पाऊल टाकले. ते म्हणजे संपलेल्या टूथपेस्टपासून पैशाचे नाणे बनवण्याचा. त्यांच्या ह्या बालिश प्रयत्नाला त्याचे वडील म्हणतात की तू माईकच्या वडिलांना जाऊन भेट, ते तुला नक्की मार्गदर्शन करतील. मग त्याला त्याचे दुसरे वडील मिळतात, रिच डॅड. पण त्यांनी त्याला पैसे कमावण्यासाठी युक्ती नाही दिली, तर त्यांनी सांगितले की कसे श्रीमंत लोक पैसाविषयी विचार करतात आणि ते पैशाच्या मागे पळत नाही, तर कसे ते त्यांच्या मागे पैशाला कामाला लावतात.
हे अनमोल ज्ञान मेहनत करून नाही येत, तर समज वाढवून येते. मग त्यावेळी त्याला पुअर डॅड आणि रिच डॅड मधला फरक कळतो. त्याच्या वडिलांना जेवणाच्या टेबलावर पैशांची चर्चा करायला कधीच आवडत नव्हते, परंतु रिच डॅड नेहमी जेवताना पैशांची चर्चा करायचे. रिच डॅड म्हणायचे की तुम्ही स्वतःला विचारा, समजा तुम्हाला एखादी गोष्ट आवडली तर तुम्ही ती गोष्ट कशी घेऊ शकता. कधीकधी आपल्याला वाटते की आपली ऐपत नाही आणि मग तुमचा मेंदू त्याबद्दल विचार करणे थांबवतो आणि फाईल बंद करतो. पण जर तुम्ही रिच डॅडचे ऐकले तर ते सांगतील, तुम्ही तुमच्या मेंदूला कामाला लावा की ही गोष्ट कशी खरेदी करता येईल. मग मेंदू कामाला लागतो आणि तो मार्ग दाखवतो. पुअर डॅड यांचा असा विश्वास होता की जोखीम घेऊ नये, पण रिच डॅड म्हणतात की तुम्हाला जोखीम योजना करून घेतली पाहिजे, अर्थात कॅल्क्युलेटिव्ह रिस्क, तुम्ही ते घेतले पाहिजे. पुअर डॅड म्हणायचे की खूप अभ्यास कर, पदवी मिळव, सुरक्षित नोकरी कर. पण रिच डॅड म्हणायचे की अभ्यास कर आणि पैसा कसा काम करतो ते शिक. श्रीमंतीची सुरुवात विचाराने होते आणि शाळेत हे विचार शिकवले जात नाहीत. आता विचार करा, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुम्ही दिवसरात्र कठोर परिश्रम करता, पण तरीही महिन्याच्या शेवटी तुमचे पैसे संपतात? याचा अर्थ असा आहे का तुम्ही गाढवासारखी मेहनत करतात? तर स्वतःला विचारा प्रश्न की तुम्ही पैशासाठी काम करत आहात की पैसा तुमच्यासाठी काम करत आहे? Chapter 2. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा दुसरा अध्याय शिकवतो की आर्थिक साक्षरता. रॉबर्ट कियोसाकी स्पष्ट करतात की फक्त पैसे कमवणे पुरेसे नाही. खरा प्रश्न हा आहे की तुम्ही त्या पैशाचे काय करता. श्रीमंत आणि गरीब व्यक्तीच्या विचारसरणीत हा फरक दिसतो. बरेच लोक चांगले पैसे कमवतात, पण तरीही आर्थिकदृष्ट्या संघर्ष करतात. कारण स्पष्ट आहे, ते पैसे कमवायला शिकतात, पण पैसे वाचवायला, वाढवायला आणि वापरायला शिकत नाही. शालेय शिक्षण आपल्याला पैसे कसे हाताळायचे हे शिकवत नाही, कारण तिथे आपल्याला अकाउंटिंग, टॅक्सेस, इन्व्हेस्टमेंट शिकवतात, पण ॲसेट्स अँड लायबिलिटीजचा अर्थ शिकवला जात नाही. येथे श्रीमंत वडील रॉबर्टला एक अतिशय महत्त्वाचे तत्व शिकवतात. एक श्रीमंत व्यक्ती प्रथम ॲसेट खरेदी करतो, तर गरीब आणि मध्यमवर्गीय लोक फक्त खर्च करतात आणि कर्ज वाढवतात. ॲसेट, मालमत्ता म्हणजे अशी गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे आणते.
जसे की भाड्याने दिलेले घर, स्टॉक, बॉन्ड्स, गोल्ड. आणि लायबिलिटीज दायित्व, अशी गोष्ट जी तुमच्या खिशातून पैसे काढते, जसे की car loan, home loan, party, हिंडणे फिरणे. हा अध्याय सांगतो की जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र व्हायचे असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या पैशाची दिशा बदलावी लागेल. तुम्हाला तुमचे उत्पन्न खर्चाकडे जाण्यापासून थांबवावे लागेल आणि ते मालमत्तेकडे वळवावे लागेल. Chapter 3. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा तिसरा अध्याय शिकवतो की माइंड युअर ओन बिझनेस, तुमच्या आर्थिक जीवनाची जबाबदारी स्वतः घेणे. रॉबर्ट कियोसाकी येथे स्पष्ट सांगतात की बहुतेक लोक संपूर्ण आयुष्यभर काम करतात कारण ते घाबरलेले असतात. त्यांच्या मनात एकच भीती असती की आपल्याकडे पैसे नसले तर घर कसे चालेल याची भीती, समाज काय म्हणेल याची भीती. आणि जेव्हा त्यांना पैसे मिळतात तेव्हा आरामाचे जीवन जगण्यासाठी लोभ, मोह, माया यांचा बळी पडतात आणि अधिक गोष्टी खरेदी करतात. मोठी गाडी, मोठे घर, नवीन गॅजेट्स. अशा प्रकारे ते एका चक्रात अडकतात, ज्याला लेखकाने रॅट रेस म्हटले आहे. म्हणजेच अशी शर्यत ज्यामध्ये जिंकल्यानंतरही तुम्ही कुठेही पोहोचू शकत नाही. रिच डॅड रॉबर्टला समजावून सांगतात की जेव्हा तुम्ही फक्त पगारासाठी काम करता तेव्हा तुम्ही तुमची सर्वात मौल्यवान वस्तू, तुमचा वेळ आणि ऊर्जा विकत असता. आणि ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. श्रीमंत लोक नोकरीला एक साधन म्हणून पाहतात, एक साधन ज्याद्वारे ते शिकतात, अनुभव मिळवतात आणि नंतर पुढे जातात आणि स्वतःचे काहीतरी बनवतात. ते नेहमीच विचार करतात की मी हे कसे खरेदी करू शकतो. तर गरीब विचारसरणीचा माणूस म्हणतो की मी ते खरेदी करू शकत नाही. या प्रकरणातील सर्वात मौल्यवान धडा म्हणजे स्वतःसाठी काम करायला सुरुवात करा, इतरांसाठी नाही. रॉबर्ट कियोसाकी म्हणतात की तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करा. येथे व्यवसायाचा अर्थ असा नाही की तुम्हाला ऑफिस उघडावे लागेल किंवा स्टार्टअप सुरू करावे लागेल, तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही हळूहळू रिअल इस्टेट, शेअर बाजारात गुंतवणूक, रॉयल्टी निर्माण करणारी उत्पादने किंवा तुमच्यासाठी पैसे कमवणारी एखादी वस्तू निर्माण करायला सुरुवात करा. आता तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की तुम्ही दररोज किती तास काम करता? पण ते काम फक्त दुसऱ्याचे स्वप्न साकार करण्यासाठी आहे का स्वतःची? तुम्ही काहीही करा, पण तुम्ही त्या रॅट रेसमध्ये अडकू नका. Chapter 4. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा चौथा अध्याय शिकवतो की द हिस्ट्री ऑफ टॅक्सेस अँड the पॉवर ऑफ कॉर्पोरेशन्स. हा अध्याय आपल्याला सांगतो की श्रीमंत लोक टॅक्सपासून पळत नाही, तर त्याचा ते फायदा कसा घेता येईल याचा विचार करतात. तर सामान्य माणूस त्या व्यवस्थेचा बळी ठरतो. रॉबर्ट स्पष्ट करतात की जेव्हा आपण शाळांमध्ये शिकतो, तेव्हा आपल्याला चांगली नोकरी मिळवायला, चांगला पगार मिळवायला आणि प्रामाणिकपणे कर भरायला शिकवले जाते. परंतु रिच डॅड एक वेगळी विचारसरणी शिकवतात. तो म्हणतो की जेव्हा तुम्हाला कर प्रणाली समजते, तेव्हाच तुम्ही पैसे हाताळायला शिकता. श्रीमंत लोक कराला ओझे मानत नाहीत, तर ते एक खेळ म्हणून पाहतात आणि त्यांच्या कॉर्पोरेशनद्वारे तो खेळ अतिशय हुशारीने खेळतात. येथे एक मोठी गोष्ट समोर येते. सामान्य लोक प्रथम कमावतात, नंतर कर भरतात आणि नंतर जे काही शिल्लक आहे ते खर्च करतात. परंतु श्रीमंत लोक प्रथम कमावतात, नंतर खर्च करतात आणि शेवटी कर भरतात. जेव्हा तुम्ही कंपनी बनवता आणि काम करता, तेव्हा हे शक्य होते, कारण खर्च प्रथम कंपनीच्या नावावर केला जातो आणि नंतर कर भरा. म्हणजे जर तुम्ही व्यवसाय सुरू केला असेल तर तुम्ही तुमच्या कमाईपूर्वी प्रवास, बैठका, प्रशिक्षण खर्च यासारख्या गरजा दाखवू शकता आणि नंतर उर्वरित रकमेवर कर भरू शकता. रॉबर्ट असेही स्पष्ट करतात की ऐतिहासिकदृष्ट्या कराचा उद्देश श्रीमंतांकडून पैसे घेणे आणि गरिबांना मदत करणे हा होता. परंतु हळूहळू हा भार मध्यमवर्गीय आणि गरिबांवर पडला, कारण श्रीमंतांनी कंपन्या स्थापन केल्या, करांविषयी त्यांची समज वाढवली आणि त्यांचे पैसे सिस्टममध्ये कसे फिरवायचे हे शिकले. तर गरीब आणि मध्यमवर्गीय काम करायला शिकले, पण पैशाचे नियम शिकले नाहीत आणि म्हणूनच ते नेहमीच मागे राहिले. हा अध्याय आपल्याला शिकवतो की जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर फक्त कठोर परिश्रम करणे पुरेसे नाही. तुम्हाला हे जग कोणत्या नियमांनी चालते हे देखील समजून घेतले पाहिजे. टॅक्स रूल, कंपनी पॉवर आणि या सर्वांमध्ये तुमची फायनान्शियल स्ट्रॅटेजी काय असावी, असे ज्ञान तुम्हाला गर्दीपासून वेगळे करते. आता स्वतःला एक प्रश्न विचारा, तुमचा जन्म कर भरण्यासाठी झाला की अजून कशासाठी झाला आहे? Chapter 5. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा पाचवा अध्याय शिकवतो की the rich invent मनी. यामध्ये रॉबर्ट कियोसाकी शिकवतात की श्रीमंत लोक संधी निर्माण करतात, तर गरीब आणि मध्यमवर्गीय लोक फक्त संधींची वाट पाहत असतात. रॉबर्ट सांगतो की शाळा आपल्याला चांगले गुण मिळवण्यास, पदवी मिळविण्यास, नोकरी करण्यास आणि सुरक्षित राहण्यास शिकवतात. परंतु श्रीमंत लोक सुरक्षिततेमागे धावत नाही. ते संधी शोधत राहतात आणि जर त्यांना कोणतीही संधी दिसत नसेल तर ते स्वतःच ती निर्माण करतात. त्यांच्याकडे ज्ञान, अनुभव आणि जोखीम घेण्याचे धाडस आहे. हे सर्व त्यांच्या आर्थिक बुद्धिमत्तेतून येते, जे कोणत्याही पदवीवरून नाही, तर व्यावहारिक समज आणि अनुभवातून बनवले जाते. या अध्यायात रॉबर्ट एक घटना सांगतो. आर्थिक मंदी काळात घरांच्या किमती खूप पडल्या. त्यात $20,000मध्ये एक घर विकत घेतो. रॉबर्ट ते घर भाड्याने देतो. भाडेकरू 2 वर्षे तिथे राहतो. तोपर्यंत रिअल इस्टेट मार्केट पुन्हा तेजीत येते आणि त्या जागेची किंमत वाढते. रॉबर्ट 2 वर्षांनी ते घर $95,000ला विकतो. हे केवळ शक्य झाले ते त्याच्याकडे आर्थिक शिक्षण असल्यामुळेच. त्याला माहिती होती की कॅश फ्लो कसा काम करतो, बाजार कसा हालचाल करतो आणि कोणत्या वेळी काय करावे, काय निर्णय घ्यावे. हा अध्याय आपल्याला स्पष्ट करतो की पैशाच्या समस्येचे निराकरण अधिक कठोर परिश्रमातून नाही, तर अधिक समजूतदारपणाने येते. जे शिकण्यास तयार आहेत त्यांच्यासाठी संधी सर्वत्र आहे आणि जे घाबरतात त्यांच्यासाठी प्रत्येक संधी धोका आहे. तर आताचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे, तुम्ही आर्थिक संधी ओळखता की सुरक्षिततेच्या मागे धावत आहात? अध्याय 6. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा सहावा अध्याय शिकवतो की शिकण्यासाठी काम करा, पैशासाठी काम करू नका.
यामध्ये रॉबर्ट आपल्याला एक खोल आणि जीवन बदलणारा सल्ला देतो की जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर पैशासाठी काम करू नका, तर शिकण्यासाठी काम करा. रॉबर्ट सांगतो की त्याचे श्रीमंत वडील त्याला नेहमीच सांगत असतात की तुम्हाला प्रत्येक क्षेत्राचे थोडेसे ज्ञान असले पाहिजे. फक्त एकाच गोष्टीत मास्टर असणे चांगले आहे. परंतु जर तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मुक्त व्हायचे असेल तर तुम्हाला सेल्स, मार्केटिंग, अकाउंटिंग, मॅनेजमेंट आणि कम्युनिकेशनमध्ये काहीतरी शिकावे लागेल. ही कौशल्ये एकत्रितपणे तुम्हाला एक यशस्वी व्यापारी, गुंतवणूकदार किंवा नेता बनवतात. बरेच लोक असे मानतात की मी हे कधीही केले नाही, मला हे माहीत नाही, मी अपयशी ठरेन आणि ही विचारसरणी त्यांना आज जिथे आहे तिथे ठेवते. तर श्रीमंत लोक भीतीने पळून जात नाहीत, तर त्यातून शिकतात. रॉबर्ट सांगतो की त्याला विक्रीची भीती वाटत होती, पण त्याने जाणून बुजून विक्रीची नोकरी स्वीकारली जेणेकरून ते भीतीवर मात करू शकतील. हा अध्याय आपल्याला असेही सांगतो की प्रत्येक व्यक्तीने स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची आणि त्याच्यात कुठे कमतरता आहे हे शोधण्याची गरज आहे. तुम्हाला बोलण्यात अडचण येते का? तुम्ही लोकांशी संपर्क साधू शकत नाही का? तुम्हाला पैशाची भाषा समजत नाही का? जर हो, तर तिथून सुरुवात करा. त्या कमकुवतपणाला तुमची ताकद बनवा. हळूहळू आर्थिक यशाकडे जाण्याचा हा मार्ग आहे. रॉबर्ट आपल्याला हे देखील आठवण करून देतो की खरे शिक्षण शाळेतून मिळत नाही, तर आयुष्यातून मिळते. तर आजचा सर्वात महत्त्वाचा आणि खोल प्रश्न म्हणजे तुम्हाला खरोखर श्रीमंत व्हायचे आहे की फक्त त्याबद्दल माहिती गोळा करत आहात? अध्याय 7. Rich Dad Poor Dad या पुस्तकाचा खास संदेश तुमच्यासाठी. ओव्हरकमिंग ऑब्स्टॅकल्स. रॉबर्ट कियोसाकी येथे केवळ पैशाबद्दलच बोलत नाही, तर व्यक्तीच्या मानसिकतेबद्दल, त्याच्या सवयींबद्दल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याच्या भीतीबद्दल देखील बोलतात. कारण वास्तव असे आहे की श्रीमंत होण्याच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा पैसा नसून आपले स्वतःचे मन आहे. रॉबर्ट स्पष्टपणे शेवटच्या अध्यायात म्हणतात की बहुतेक लोक श्रीमंत होऊ शकत नाहीत, कारण ते 5 सर्वात मोठ्या शत्रूंपासून पराभूत होतात: भीती, द्वेष, आळस, वाईट सवयी आणि अहंकार. भीती आपल्याला गुंतवणूक करण्यापासून रोखते. द्वेष आपल्याला यशस्वी लोकांचा राग आणवते. आळस आपल्याला कामात टाळाटाळ करण्याची सवय लावते. वाईट सवयी आपल्याला त्वरित समाधानाकडे खेचतात.
आणि अहंकार आपल्याला शिकण्यापासून रोखतो. जोपर्यंत एखादी व्यक्ती या 5 गोष्टी ओळखत नाही आणि त्यांच्याशी लढत नाही, तोपर्यंत पैशाबद्दलचे कोणतेही शिक्षण त्याचे काहीही भले करू शकत नाही. असे म्हणतात की श्रीमंत लोक कधी अपयशी होत नाही, कारण ते वारंवार अपयशी ठरल्यानंतरही हार मानत नाही. या अध्यायाचा खरा संदेश असा आहे की संपत्ती ही केवळ आर्थिक स्थिती नाही तर मानसिक स्थिती आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही जे काही शिकला आहात त्यावर कृती करावी लागेल. आता जर तुम्हाला खरोखरच हे पुस्तक तुमच्या आयुष्यात लागू करायचे असेल, पैशाची गुंतवणूक, कॅश फ्लो, टॅक्स आणि ॲसेटबद्दल जाणून घ्या. लहान गुंतवणूक सुरू करा. चुका करा आणि त्यातून शिका. तुमच्या खर्चावर लक्ष ठेवा. तुमचे उत्पन्न वाढवण्याचे मार्ग शोधा आणि वेळ सर्वात मौल्यवान संसाधन म्हणून वापरा. असेच एक एक पाऊल यशाकडे टाकत रहा आणि यशस्वी व्हा. मग तुम्ही ही बोलू शकता, मी आलो, मी पाहिले आणि मी जिंकलो. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नवनवीन पुस्तकांचे भेट तुम्हाला घडवून आणणार आहे.